काँग्रेसचे बंडखोर नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी आज एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीवर गरळ ओकली आहे. पृथ्वीराज चव्हाण नेमकं काय करू पाहतायत, काय घडवू पाहतायत याबद्दलच आता आम्हाला शंका यायला लागलेली आहे. कारण वंचित बहुजन आघाडीकडनं आतापर्यंत काँग्रेसला 3 पत्र लिहिल्या गेले. 1 सप्टेंबर 2023 रोजी लिहिल्या गेलेलं पत्र हे आमच्या प्रवक्त्याने लिहिलेलं पत्र होतं. त्यानंतर Rahul gandhi यांना 25 नोव्हेंबरच्या संविधान सन्मान सभेसाठी निमंत्रण देणारं पत्र हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट Balasaheb ambeskar यांनी लिहिलेलं होतं. आणि त्यानंतर राज्य कार्यकारिणीने 4 पक्षांमध्ये समसमान जागा वाटप करावी हा 12-12 जागांचा जो फॉर्म्युला मांडला, त्या फॉर्म्युल्याच्या अनुषंगाने पुन्हा एक पत्र मल्लिकार्जुन खरगे यांना बाळासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. त्यामुळे आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांकडनं 2 वेळा त्यांच्या पक्षाला पत्र गेलेलं असताना आणि ती पत्र माध्यमांमध्ये, समाज माध्यमांमध्ये उपलब्ध असताना पृथ्वीराज चव्हाण धडधडीत खोटं बोलतायत की वंचित बहुजन आघाडीच्या फक्त प्रवक्त्याने पत्र लिहिलंय. आता पृथ्वीराज चव्हाण बाबांचा हा राजकीय आंधळेपणा कशाने दूर होईल मला माहिती नाही. भाजपकडनं त्यांचं टेस्टिंग सुरू आहे का? काँग्रेसमध्ये राहून ते काँग्रेसचं किती नुकसान करू शकतात या बाबतीतली आता आम्हाला शंका यायला लागलेली आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणतात की त्यांच्या डोक्यात जाऊन तर मी काही बघू शकत नाही, म्हणजे बाळासाहेबांच्या. तर डोक्यात जायचं असेल एखाद्याच्या आणि त्याचं डोकं रीड करायचं असेल तर 2 पद्धतीनं करता येतं. एक तर तुम्ही डॉक्टर असायला हवं किंवा तुम्ही सायकॅट्रिस्ट असायला हवं. आता तुम्ही ते दोन्ही नाहीये. तुमचं प्रोफाईल हे इंजिनिअरिंगचं प्रोफाईल आहे आणि एखाद्या इंजिनियरने एखाद्याच्या डोक्यात जाऊन बघणं म्हणजे अवघडच काम झालं. पृथ्वीराज चव्हाणांना काँग्रेसला राजकारणातून संपवायचंय की Rahul gandhi आणि सोनिया गांधी यांना राजकारणातून नेस्तनाबूत करायचंय, नेमकं करायचंय काय आहे याचा खुलासा त्यांनी केला तर बरं होईल. मागच्या वेळेला पृथ्वीराज चव्हाण असं काही बोलले त्यावेळेला मी त्यांना उद्देशून काही बोललो होतो. ते जे काही बोललो होतो ते खरं होतं असं सिद्ध करणारी वक्तव्य ही पृथ्वीराज चव्हाणांकडनं वारंवार येणार नाहीत एवढीच आमची अपेक्षा आहे. काँग्रेसचे बंडखोर नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी आज एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीवर गरळ ओकली आहे.
पृथ्वीराज चव्हाण नेमकं काय करू पाहतायत, काय घडवू पाहतायत याबद्दलच आता आम्हाला शंका यायला लागलेली आहे. कारण वंचित बहुजन आघाडीकडनं आतापर्यंत काँग्रेसला 3 पत्र लिहिले गेले. 1 सप्टेंबर 2023 रोजी लिहिलं गेलेलं पत्र हे आमच्या प्रवक्त्याने लिहिलेलं पत्र होतं. त्यानंतर Rahul gandhi यांना 25 नोव्हेंबरच्या संविधान सन्मान सभेसाठी निमंत्रण देणारं पत्र हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट Balasaheb ambeskar यांनी लिहिलेलं होतं. आणि त्यानंतर राज्य कार्यकारिणीने 4 पक्षांमध्ये समसमान जागा वाटप करावी हा 12-12 जागांचा जो फॉर्म्युला मांडला, त्या फॉर्म्युल्याच्या अनुषंगाने पुन्हा एक पत्र मल्लिकार्जुन खरगे यांना बाळासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. त्यामुळे आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांकडनं 2 वेळा त्यांच्या पक्षाला पत्र गेलेलं असताना आणि ती पत्र माध्यमांमध्ये, समाज माध्यमांमध्ये उपलब्ध असताना पृथ्वीराज चव्हाण धडधडीत खोटं बोलतायत की वंचित बहुजन आघाडीच्या फक्त प्रवक्त्याने पत्र लिहिलंय. आता पृथ्वीराज चव्हाण बाबांचा हा राजकीय आंधळेपणा कशाने दूर होईल मला माहिती नाही. भाजपकडनं त्यांचं टेस्टिंग सुरू आहे का? काँग्रेसमध्ये राहून ते काँग्रेसचं किती नुकसान करू शकतात या बाबतीतली आता आम्हाला शंका यायला लागलेली आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणतात की त्यांच्या डोक्यात जाऊन तर मी काही बघू शकत नाही, म्हणजे बाळासाहेबांच्या. तर डोक्यात जायचं असेल एखाद्याच्या आणि त्याचं डोकं रीड करायचं असेल तर 2 पद्धतीनं करता येतं. एक तर तुम्ही डॉक्टर असायला हवं किंवा तुम्ही सायकॅट्रिस्ट असायला हवं. आता तुम्ही ते दोन्ही नाहीये. तुमचं प्रोफाईल हे इंजिनिअरिंगचं प्रोफाईल आहे आणि एखाद्या इंजिनियरने एखाद्याच्या डोक्यात जाऊन बघणं म्हणजे अवघडच काम झालं. पृथ्वीराज चव्हाणांना काँग्रेसला राजकारणातून संपवायचंय की Rahul gandhi आणि सोनिया गांधी यांना राजकारणातून नेस्तनाबूत करायचंय, नेमकं करायचंय काय आहे याचा खुलासा त्यांनी केला तर बरं होईल. मागच्या वेळेला पृथ्वीराज चव्हाण असं काही बोलले त्यावेळेला मी त्यांना उद्देशून काही बोललो होतो. ते जे काही बोललो होतो ते खरं होतं असं सिद्ध करणारी वक्तव्य ही पृथ्वीराज चव्हाणांकडनं वारंवार येणार नाहीत एवढीच आमची अपेक्षा आहे. काँग्रेसचे बंडखोर नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी आज एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीवर गरळ ओकली आहे.